रामवाडी येथील रहिवाशी 64 वर्षीय कुंदा सुतार यांची तब्येत खालावल्याने त्यांना डॉक्टर योगेश पाटील यांच्याकडे तपासणीसाठी नेण्यात आले होते. मात्र कुंदा सुतार यांची तब्येत अधिकच खालावल्याने डॉक्टर योगेश पाटील यांनी त्यांच्या नातेवाईकांना कुंदा सुतार यांना गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याचा सल्ला दिला. नातेवाईकांनी कोणतीही दिरंगाई न करता कुंदा सुतार यांना गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. गॅलेक्सी हॉस्पिटलमधील डॉक्टर ऋषिकेश गोसावी यांनी कुंदा सुतार यांची तपासणी केली असता त्यांचे हिमोग्लोबिन फक्त 1.8 ग्राम पर डीएल इतकेच होते. तसेच त्यांना दम लागत असल्याने श्वास घेण्यास अतिशय त्रास होत होता. त्याचबरोबर शौचावाटे रक्त जाणे, थकवा व अशक्तपणा जाणवत भूक न लागणे यामुळे त्यांची प्रकृती खूपच नाजूक आणि चिंताजनक झाली होती. अशा या क्रिटिकल पेशंटला अतिशय चांगली ट्रीटमेंट देऊन गॅलेक्सी हॉस्पिटलचे डॉक्टर ऋषिकेश गोसावी व त्यांच्या स्टाफने 4 दिवसात बऱ्या केल्या. त्यांना डिस्चार्ज देण्यात आला असून त्यांचे हिमोग्लोबिन 8.4 ग्राम पर डीएल इतके झाले आहे. हिमोग्लोबिन फक्त 1.8 एवढे कमी असताना पेशंटचा जीव वाचवणे ही गोष्ट खूप आव्हानात्मक असते. तरी गॅलेक्सी हॉस्पिटल व त्यांच्या डॉक्टरांनी हे आव्हान स्वीकारले आणि डॉक्टरांच्या उपचाराने व हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या अथक परिश्रमाने आज कुंदा सुतार यांना पुनर्जन्म मिळाला असेच म्हणायला हवे. आमच्या आईची प्रकृती खूपच खालावली असल्याने आई वाचेल असे वाटत नव्हते, पण गॅलेक्सी हॉस्पिटलच्या डॉक्टर व स्टाफ यांनी चांगली ट्रीटमेंट देऊन माझ्या आईला जीवनदान दिले. अशा प्रकारच्या आजारांवरील उपचार पेणमध्येच उपलब्ध होत असल्याने पेणकरांना गंभीर आजारांसाठी आता पनवेल किंवा नवी मुंबईला जाण्याची गरज नाही असे बोलून गॅलेक्सी हॉस्पिटलचे कुंदा सुतार यांचा मुलगा आणि नातेवाईकांनी मनापासून आभार मानले. अशा अत्यंत प्रभावी उपचारामुळे गॅलेक्सी हॉस्पिटलने खूप कमी वेळात पेण शहर व तालुक्यामध्ये खूप नावलौकिक मिळवला आहे.
घरीच माझ्या आईची चिंताजनक परिस्थिती होती. त्यानंतर आमची आईला मी योगेश पाटील यांच्याकडे त्यांची हे होती, ट्रीटमेंट चालू होती, पण त्यांच्या पण हाताबाहेर परिस्थिती होती. त्यामुळे त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये यांना घेऊन जा, म्हणजे तुमचं पेशंट नक्कीच त्यांना ट्रीटमेंट चांगली मिळेल. आणि आम्ही काही वेळ न दवडता लगेच तिथे या हॉस्पिटलला आलो आणि तिथल्या डॉक्टरांची आणि सर्व टीमची त्यांनी लगोलग काही विचार न करता चांगल्या परिस्थितीत चांगल्या रीतीने तिथे ट्रीटमेंट चालू केली. आणि आम्हाला पहिल्या दिवसातच आमचा पेशंट हा आम्हाला असं वाटलं होतं की आम्हाला आमच्या हातात नाही आहे, पण त्या सर्व डॉक्टरांची टीम आणि सर्व हॉस्पिटलच्या सर्व वर्करांनी आम्हाला चांगली साथ दिली आणि आमचा पेशंट आज आज चौथा चौथा दिवस आहे, पण आज आमचा पेशंट चांगला हसरा खेळता आणि आमच्या हातातली केस असं वाटतं आहे आम्हाला. तर याचं सर्व श्रेय आम्ही आमच्या सर्व या गॅलेक्सीच्या हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर्स, नर्स आणि सर्व स्टाफचं मी त्यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्या पेशंटचा जीव म्हणतात तर ते वाचवला. जवळजवळ आमचा दुसरा जन्म त्या पेशंटला मिळाला, त्यामुळे धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Rishikesh Dattapuri Gosavi, Galaxy multispeciality hospital Pen येथील चीफ मेडिकल ऑफिसर. आज आपल्याबरोबर एक अतिशय महत्त्वाची केस शेअर करू इच्छितो. तर सांगायचं तात्पर्य असं की कुंदा सुतार या आई आपल्याकडे, त्यांचं वय 70 वर्ष आहे. आपल्याकडे दिनांक 7 तारखेला एक अत्यंत गंभीर परिस्थितीमध्ये आपल्या हॉस्पिटलमध्ये आल्या. परिस्थिती त्यांची अशी होती की त्यांना श्वासोश्वास घ्यायला इतका त्रास होत होता की आम्हाला असं वाटलं की व्हेंटिलेटरची गरज पडते की काय. तपासणी दरम्यान असं आढळून आलं की त्यांचं शरीरातील रक्त जे आहे ते अतिशय कमी आहे. म्हणून आम्ही रक्ताची काही तपासणी केली तर त्याच्यामध्ये असं दिसून आलं की त्यांचं हिमोग्लोबिन, जे रक्तामधले एक प्रमुख घटक असतं, ते फक्त 1.8 होतं. हे जर त्याची नॉर्मल रेंज आपण बघितली तर महिलांमध्ये ते कमीत कमी 10 एवढं प्रमाण त्याचं लागतं, पण 1.8 म्हणजे 10 पटीने जवळजवळ त्यांचं कमी होतं. अशा परिस्थितीमध्ये रुग्ण दगावतो की काय याची भीती आम्हालाही होती व तसंच आम्ही त्याबद्दल नातेवाईकांनाही सांगितलं. नातेवाईकांनी आम्हाला पूर्णपणे सहकार्य केलं. आम्ही जे जे त्यांना उपचार पद्धती सांगितल्या त्यांनी ते सगळे फॉलो केल्या. त्याचबरोबर 4 रक्ताच्या पिशव्या ताबडतोब आम्ही अरेंज केल्या. रुग्णाचा रक्तगट तपासला, बी पॉझिटिव्ह त्यांचा रक्तगट होता. बी पॉझिटिव्ह रक्तगट अवेलेबल करून तातडीने 4 रक्ताच्या पिशव्या आपण त्यांना चढवल्या व अशा पद्धतीने त्यांचं हिमोग्लोबिन आज दिनांक 11 मे 2025 रोजी म्हणजे अवघ्या 4 दिवसात आपण 8.4 पर्यंत आणून ठेवलेलं आहे. रुग्णाला फक्त हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असणं हीच तक्रार नसून त्याचबरोबर त्यांना फुफ्फुसांमध्ये पण बऱ्यापैकी इन्फेक्शनचं प्रमाण होतं. त्या इन्फेक्शनची काळजी आपण योग्य त्या अँटीबायोटिक्सनी घेतलेली आहे व दगावलेला, ऑलमोस्ट दगावला जो रुग्ण होता त्याला आज आपण आपल्या पूर्ण टीमच्या सहाय्याने, मी असो, आमचे फिजिशियन असो, डॉक्टर नयन असो, डॉक्टर मंदार असो, डॉक्टर रिचा असो व आपली पूर्ण गॅलेक्सी हॉस्पिटलची टीम यांच्या सहाय्यताने व नातेवाईकांनी जे सहकार्य केलं त्या सर्वांच्या मदतीने आज आपण रुग्णाला एक नवीन जीवनदान देण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत. धन्यवाद.
Janoday विनायक पाटील, पेण.